कादरिया बहुउद्देशीय अल्पसंख्याक सामाजिक संघटनाकडून गेल्या 2 दिवसापासून झोन क्रमांक 8 यांच्या विरुद्ध बेमुदत उपोषण करण्यात आलेला होता. कारण सोलापूर महानगरपालिका यांचे शास्त्रीनगर परिसरामध्ये दुर्लक्ष बघून बेमुदत उपोषण करण्यात आले होते. शास्त्रीनगर मधले दत्त मंदिर ते बागेमदीन मस्जिद पर्यंत खराब रस्ता दुरुस्त करणे व शास्त्रीनगर मध्ये घाण पाणी पुरवठा होणे व ड्रेनेज लाईन चोक अप होऊन गल्लीबोळामध्ये पाणी साचून राहणे व शास्त्रीनगर मध्ये सोलापूर महानगरपालिका दवाखान्यामध्ये पुरेसा डॉक्टर व कर्मचारी व औषधापुरवठा करणे असे अनेक मुद्दे घेऊन या आंदोलनाची सुरुवात करण्यात आली होती. याची दखल घेऊन सोलापूर महानगरपालिका प्रशासनांनी कादरिया बहुउद्देशीय अल्पसंख्याक सामाजिक संस्था यांना झोन क्रमांक 8 चे वरिष्ठ अधिकारी यांचे आंदोलन ठिकाणी येऊन पूर्ण कामाचे पूर्तता करण्यात येईल असे आश्वासन देण्यात आले. त्यानंतर धरणे आंदोलन व आमरण उपोषण हे तूर्त पद्धतीने थांबवण्यात आलेला आहे, असे महबूब दस्तगीर कादरी व अझरुद्दीन नदाफ व समस्त आंदोलन कार्यकर्ते यांनी ही घोषणा केलेली आहे.
माहिती आहे आपलं काय ते.
इलेक्शन में हमारे संस्था की जो ये असर भी है, संस्था की जो है आओ, ये काम हमारा नहीं, हम आपको मदद करेंगे। हमारे लोग जो है पटाखे एक दूसरे को नहीं, आज के लोग ये लोग जब इलेक्शन है जब भी आते हैं।
आता हे काम करा. आता ही जी कामं आहेत, मेंटेनन्सची आहेत, ती कामं आम्ही लगेच घेऊ. ते आता कामं चालू आहेत, त्यात काय अडचण नाही. जी कामं तुम्हाला एस्टिमेट करून करायची आहेत, ती देखील आम्ही करून घेऊ.
त्यासाठी थांबलं होतं. आता तुम्ही शूटिंग घ्या, बाईट घ्या, काय करते.
नहीं, जो आप रास्ता नहीं रोक पड़ते हैं, कौन सी लाइन से
यांनी जे काय मागणी आहे, पुढच्या जागेवर जागेवर आमचे इंजिनियर्स करून ते पूर्ण करून घेतो. जे काय दैनिक देखभाल जी आहे ते आम्ही आमचे कामं चालू आहेत, तरी देखील आम्ही ते युद्ध पातळीवर ते करून घेऊ. तर यांनी जे काय प्रस्तावित जे काय कामं सांगितले ते देखील आम्ही त्याचं पूर्ण एस्टिमेट तयार करूया आणि वरिष्ठ अधिकारी पाठवून ते पण आम्ही पाठवून करून घेऊया.
तेव्हा माझी विनंती आहे की सरांनी हे उपोषण कमी हे करावं, स्थगित करावं
सर
आणि ही कामं होतील, मी तुम्हाला गॅरंटी देतो की होतील कामं.
सर, मेरा बोलना ऐसा है, आप जो भी अभी बोले वो लेखी स्वरूप में आपके 8 नंबर जोन के तरफ से जो है कि ये काम हमारे पास ये संस्था की तरफ से है, तो इसमें मेंटेनेंस के काम जो भी हम तातडीने कर रहे और आने वाले जो काम है महीना 2 महीने जैसा जैसा तुम्हारे तरफ से विंगा वो विंगा बोलकर आप मेरे को एक पत्र दो तो मैं
नाही कसं आहे, कसं आहे, एक आहे की मेंटेनन्स काम हे चालूच असतात, त्या काय लिहून द्यायचं काय आवश्यकताच नाही, कारण ते कंटिन्यू चालू असतात, मेंटेनन्स काम असतात. राहिलं बाकीचं जे काय वरिष्ठ कामं आहेत, जे काय एस्टिमेट करायचे ते आम्ही करून पाठवू.
किसके किसके क्या काम है बोलो जरा सर को।
नाही, मला असं म्हणायचं आहे, प्रत्येकाने नाही नाही प्रत्येकाने वेगळं करण्यापेक्षा मला एक यादी द्या, मला यादी द्या, मी प्राधान्यानुसार ते सगळी कामे करून घेतो.
एक दोन जण कोणतरी बोला, दोन जण बोला, सगळे बोलू नका, दोन जण बोला कोणतरी.
सर अभी ढक्कन डालना है ना, एक एक ढक्कन है, खाली ढक्कन, ऐसा नहीं बड़ा काम नहीं, तो वो काम नहीं हो रहा ना, मेरा खुद का ढक्कन
नाही नाही नाही, करून घेऊ. काय एक आहे, 8 नंबर झोन हा मोठा वास्ट एरिया आहे, त्या ठिकाणी जे काय आपले लोक आहेत ते काम करतायत आणि यांची जेवढे जेवढे काय समस्या ते सगळं ते सॉल्व्ह
सर मेरे को आप पत्र दो, आप
मेंटेनन्स कामाला लेखी द्यायची आवश्यकता, कारण प्रोसेस चालू, प्रोसेस कंटिन्यू प्रोसेस आहे.
सूची तयार केलेली आहे. सध्याला जे जे कामं आहे त्याची सूची तयार आहे. आपण आपण काय करणार, पुढे याला PDF करून ते सगळं आपण टप्प्याटप्प्याने घेणार.
एक काम करा, हे मला सगळं द्या, मला एक हे मला पॉवर द्या,
तर आपण काय करू?
दिलेले आहे तुम्हाला दिलेले 8 नंबर जोन.
ऐक द्या मला, द्या मला, मी याच्यावर मी जे काय कामं काम ते आणि याच्या गोशावर मी आपण देतो.
तुम्ही मला ते लेखी स्वरूपाने द्या, मी आंदोलन मागे.
नाही नाही, आंदोलन माझी विनंती आहे की माझ्या शब्दावर मान ठेवा, कारण काय कामं होत आहेत.
नाही नाही साहेब, मला शब्द नको, मला लेखीमध्ये तुम्ही द्या.
नाही नाही,
असं असं हे मला निवेदन आलेले आहे, पिछले 2 वर्षापासून हे कादरिया संस्थाचे तुम्ही निवेदन आलेले आहे. आता ते निवेदनाची दखल मी स्वतः घेणार आणि ही जे मेंटेनन्सचे छोटे छोटे कामं आहे आता लगेच करणार आणि ते काम नंतर ना ते 1 महिना जाऊ दे, 2 महिना जाऊ दे, ते आम्ही करणार.
परत सांगतो तुम्हाला, मेंटेनन्सची कामं हे ऑनगोईंग प्रोसेस असतात, ते आम्ही करतोय, प्राधान्यानं तुमचं घेऊन करतोय. काय त्याला लेखी द्यायची आवश्यकताच नाही, कारण ते प्रोसेस चालू असते ती. दुसरं जे काय एस्टिमेट करून वरिष्ठ कार्यालयाची मान्यता घ्यायची ते मात्र आम्ही तुमच्या तुम्ही दिल्या यादीनुसार ते करू. हा एवढा मोठा शब्द देतो मी तुम्हाला सगळ्यांसमोर, सगळ्यांच्या साक्षीनं. अजून काय हवं तर एक आहे, माझी विनंती आहे की तुम्ही हे एक आहे, हे
सर मैं मेरा क्या है सर, ये हमारे अजहर भाई है और मैं है, कम से कम 2 महीने आपके कार्यालय को आए.
ठीक आहे, नाही एक आहे आपलं,
नहीं नहीं नहीं, आप ये जो शब्द की बात करें ना सर, ये आप शब्द दिए बटाए 4 किलो मान दिए
साहेब, आपला बोलणं झालं, बसून 3 वेळा आपला बोलणं झालं, परंतु कामं जे असतात ते
2 महीने से चालू है बोलना,
एक आहे,
तशीच आहेत.
लेकिन काम ही नहीं तो क्या मतलब.
त्यामुळे आपण का मागा लागला? फक्त आपण लेखी स्वरूपात मला लिहून द्या, हा बाबा कादरिया गोदी संस्थेचा आम्ही येत आहे कुठे सूची आहे, त्याच्यावर आम्ही पाठपुरावा करू आणि शासनाकडे जेव्हा आम्हाला लेखी जेव्हा आम्ही काम करून देऊ किंवा ते कामाला आपण सुरुवात करू.
एक परत परत सांगतो, हो परत परत तुम्हाला मी म्हणतोय, परत जे मेंटेनन्स कामं ती चालू आहेत, ते चालू राहणारच आहे.
फक्त एवढंच लेखी पत्र आपण मागायला लागलो, बाकीचं काय नाही.
काय त्याचा प्रश्न नाही आहे. प्रश्न झाला जे काय एस्टिमेटेड जे काय कामं आहेत ती मात्र जागेवर जर प्रश्नानुसार एस्टिमेट करावं लागतं, त्याला वरिष्ठांकडे मान्यता असते. त्यानुसार तुम्ही यादी द्या माझ्याकडे. काय नुसतं पत्र मला काय त्यांची यादी द्या, ही कामं आपल्याला करायची.
सर, यादी दिलेली आहे तुम्हाला, ही बघा की, हे बघा हे.
तर ठीक आहे, हे द्या. याच्यातलं एक एक ऐका, याच्यातलं आमच्याकडे कुठलं राहू नये याच्यासाठी मला एक यादी द्या की जेणेकरून मी तुमचं ते काम पूर्ण करेन. आणि एक आहे की कसं तुम्ही ज्या जसं इथं बसला त्या विश्वासावर मी सांगतो तुम्हाला की आम्ही सगळे कामं पूर्ण करू. उपोषण मागं घ्यावं असं माझ्या सगळ्यांची मत.
सर, मला जोपर्यंत तुम्ही पत्र देत नाही तोपर्यंत मी मागे घेणार नाही.
नाही, एक आहे ऐका
ऐकलं साहेब, 2 महिने झाले तुमच्या ऐकलो मी, आता मी ऐकणार नाही.
कादरी साहेब, एक आहे, माझी जेवढी श्रद्धा आपल्यावर आहे तेवढी श्रद्धा आमच्यावर असावी, कॉर्पोरेशन आपली श्रद्धा असावी, एवढीच माझी विनंती आहे.
हो, होतीच म्हणून साहेब आपण 3 वेळा फिरलो, 3 वेळा तुमच्याबरोबर बसलो.
नाही नाही, एक आहे तुमचं काम आहे माझ्याकडे ना, माझं काम आहे तुमचं काम करणं एक आहे.
हे बघा, आपण डायरेक्ट तरी आपण धरण्या आंदोलनाला बसलो नाही, न विलाजाने आपण बसलोय.
हे आपण दोघे एका नावेतले आहेत, प्रवासी आहोत.
तर तरी काय तरी तुम्ही तुमच्याकडून काय तरी पत्र द्या, ते होऊन जाईल, त्याच्याबद्दल नाही.
नाही नाही, आपण निश्चित मी परत एकदा सांगतोय, नाही, एक आहे, परत एकदा सांगतो.
तुमचा शब्दाला आम्ही मान ठेवू, आम्ही उठलो, परंतु आम्हाला आमचं म्हणणं एवढं, आम्हाला मानसाठी फक्त आमच्या संस्थाला एक पत्र द्या तुमच्याकडून की बाबा हे काम तुमचं होऊन जाईल.
नाही, एक आहे, आता एक कसं आहे, नाही, एक आहे, पत्र द्यायला हरकत नाही, परंतु काही गोष्टी आहेत ना, ते सांगतोय तुम्हाला एक जबाबदार व्यक्ती म्हणून, जबाबदार अधिकारी म्हणून.
मला ही सांगा साहेब, तुम्ही नागरिक जे आवश्यक आहे की जनता दरबार, ही जनता दरबार म्हणजे काय काय का काय फक्त खाली लेटर चालू आहे जनता दरबार खाली जनतासाठी दाखवण्यासाठी पाहिजे का?
नाही, एक आहे जनता दरबारचं जे
20 तारीख को जनता दरबार छी साहब को फोन लगाई, क्षीरसागर साहब को, तुम्हारे नाम पर ये संस्था की तरफ से तकरार है, तुम दखल लो, तुम खुद जाओ. वो आज 20 तारीख से, आज साहब कितनी तारीख है? 27 तारीख है. तुम आकर अभी तक दखल लिए, आकर पूछे, आकर निरीक्षण करे हमारे इलाके में क्या क्या प्रॉब्लम है.
मी याच्यावर बोलतो, एक जे जे काही जनता पत्र जे आहे त्याच्यावर आमचे इंजिनियर आमचे सर्व जागेवर फिरतात काय, आणि हे काम जे जर समजा राहिलं असेल ते देखील आम्ही करू.
आम्हाला कसं करणार हो? आम्ही संस्थाच्या सभा अधिकाऱ्यांना कसं करणार आमच्या संस्थाला?
तुम्हाला एक आहे, पूर्ण उद्या जनता दरबारचं जे कामं असतात ते जागेवर पूर्ण केल्यानंतर तुम्हाला आम्ही कळवतो. 100%.
पूर्ण केल्यावर कळवतो.
हो, अर्धवट काम कसं कळवणार तुम्हाला?
अरे काम क्या है मालूम वो देखे नहीं अभी तो कैसा कर समझ में आने वाला है.
फिर हा, मग हेच मला म्हणायचं आहे की तुम्ही एक आहे मला यादी द्या की जेणेकरून आमच्या ते सांगेल.
ते यादी दिलेली आहे सर तुम्हाला.
ये देखो कादरी साहब, अभी साहब तुम्हारे कैमरे में बोल रहे, कैमरे में बोल रहे क्या नहीं?
आता याच्यामध्ये एक आहे,
तो अब ये लिखिए और कैमरे में बोलना एक ही हुआ ना, लाइव बोल रहे तुम्हारे को.
साहब, 2 महीने से फिर
नाही नाही
अभी सुन, अभी बात तुम्हारी बराबर है.
रहे, पूछो तो गलत बोल रहे क्या, पूछो तुम खाली.
नहीं नहीं, अभी तुम्हारी बात बरोबर है. इसमें पुलिस अभी मध्यस्थी है, फिर पुलिस की तरफ से ही आए क्या?
ठीक है, ठीक है.
तुम बुलाए बोल के आए?
नहीं नहीं, तुम बुलाए बोलकर है.
हम बुलाए बोल के अभी हम इनको भी नहीं, हम इनके ऊपर के अधिकारी को बोले, इन्होंने प्रतिनिधि भी इनको भेज के दिए. अभी इन जो बोल रहे ठीक है, नहीं, और दूसरे दिन से अपने आंदोलन को अपने को नहीं बोलने वाला है क्या?
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे, बिलकुल सही.
जे तुम्ही कॅमेऱ्यात सांगायला ते सत्य का नाही? मग तुम्ही कॅमेरा दाखवू शकता ना?
बरोबर आहे, बरोबर आहे.
बस हे मान ठेवा आणि तुम्ही घ्या उपोषण मागं. आणि जर नाही झालं, परत आपल्याला काय दिवस गेले तर उद्यापासून परत ह्याच्यापेक्षा उग्र आंदोलन करा.
बरोबर आहे. बरोबर आहे, बरोबर आहे.
असं माझं मत आहे.
प्रत्येक कामाला आम्ही बांधील असतो. नागरिकांची सेवा करायचं आमचं कामच आहे आणि त्या कामात आम्ही काम करत असताना मागे पुढे होत असतं, एकदा तिकडे काही कारणास्तव होत असतं.
खाली
ती मान्य करावी. तुम्हाला विनंती करतो की तुम्ही हे उपोषण मागे सगळे कामं करू.
20 तारीख 27 दिन में आप आकर खाली देखना क्या है, पूछना.
अभी मैं क्या बोल रहा, अभी ये हुआ तुम्हारा ऑन.
नाही, याच्यात पण मागितले, ते नवीन डांबरी रस्ता मागितलाय. नवीन डांबरी रस्ता काय आज 7 आणि 8 दिवसात होत नसतो. लक्षात आलं का? काय काही गोष्टी
प्रोजेक्ट काम असतं.
ते अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल करा ना तुम्ही. 20 लाखची निधी दिले, 3 वर्ष झाले, ते 2 वर्ष ते घाट कसं काय ते रोड खराब झाले?
आपण थोडासा विषय चेंज नका करायला. आपण काय करूया, सगळी कामं तुमची करूया.
जे मेंटेनन्स आहे
द्या पत्र.
बोलतो.
यादी तयार करा.
हा, यादी
एक यादी तयार करा, यादी तयार करून देऊन टाका.
जरा व्हिडिओ मिले पूरे सब देते बैठे सो.
मला पाठपुरावा करा आमच्या लोकांना पाठपुरावा करताना, सोपं जाईल.
देवा.
तुम्ही मला यादी द्या, जे कामं मेंटेनन्सचे कामं करतो, ती पण कामं प्रोजेक्टचे आहेत, ती मात्र आम्ही भविष्याच्या कारणांना जे काम ते लगेच करतो.
प्रत्येक कामाचे 20, 25, 30, 50.